याच पार्श्वभूमीवर आता मुंबईमध्ये जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत कुठेतरी सरकार खबरदारी घेत आहे का तुम्हाला काय वाटतं आम्हाला काय माहिती खबरदारी घेत काय करते तेच त्यालाच माहित खबरदारी घेतय काय आहे नाही दिलं तर आम्ही गेलोत का नाही दुसरं नाही दिलं तर का दिलतर। नाही दिलं तुम्ही सांगितलं कोणी होतं तुम्ही देतो काय दा तुम्हाला आहे आम्हाला नाही का आम्हाला बी तुम्हाला नाही का देतो कोण म्हणलं होत तुम्ही दिलं का नाही दिलं म्हणून गेले नाही जमावबंदीचा फास कशासाठी मुंबईतला पण माहित त्यांना काय झालं ते काही दुसरंच असेल आमसाठी काय करते आमसाठी का आम केलं तरी आमचं तर ठरलंच नाही ठरलं तर आम्ही जातच असतो आमचं ठरलंच नाही आमचा तो काही विषयच नाही तुम्ही देतो म्हणले होते आमची फसवणूक का केली हा सगळ्यात मोठा विषय मग मग कारण आम न्याय आम्हालाच मिळाला सगळ्या बाजून जनतेच्या बाजूने न्याय आम्हालाच मिळणार जनते आमच्याच बाजूने राहणार सरकार म्हणून किंवा न्यायदेवता म्हणून न्याय मंदिर म्हणून ते सुद्धा आमच्याच बाजूने राहणार कारण हे देतो म्हणले होते यांनी आमची फसवणूक केली मग जर यांनी नाही दिलं तर कारण यांनी फसवणूक केली सगळीकडून जनता म्हणून आम्हाला न्याय मिळत आणि द्यावाच लागणार मग जर का मुंबईला काय तुम्हाला असं नाही म्हणून त्याचीच खबरदारी आणि गणेम का करतो आम्ही सगळं ओपनच बोलतो तुमच्याकडं आता आम्ही ला सांगूच म्हणलत ना त्याला आता मग का थोडं म्हणता येणार काय असं ते ला सांगू आम्ही ओपन त्याच्यानंतर काय तुम्हाला अपेक्षा दे पण मला सांगा काय नोटीस गरज आहे मुंबईत जाऊ नका म्हणून नोटीस देता काय तुम्ही आम्हाला कशामुळं तुम्ही कशामुळं नोटीस देणार आम्हाला बरं त्याच्यानंतर ठरलं जर तरचा विषय मग मुंबईत जाऊ नका म्हणता तुम्ही आम्हाला काय जमावाबंदी बंदी काय लावली जमावबंदी मग कसं बघायचं आम्ही सहल कशी मग मग वाटक तुटक राहा काय जरंगे पाटील जर समजा आरक्षण चोवीस तारखेनंतर दिलंच नाही मात्र सरकारनं शब्द दिला होता तर या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही जाब विचारणार हे कायद्याच्या दृष्टीनं विचारणार का सगळं कायद्यातून राहूनच करणार का सगळं मग दे कायद्यात काय महाराष्ट्रात राहतो म्हणजे राज्य हे स्थापित झाले म्हणून कायद्याच्या राज्यात राहतो ह्या गावात ग्रामसंस्था दे इधरल्या ग्रामपंचायतीने नागरिक नागरिकत्व दिलंय म्हणून इथं राहत होय काय त्याच्या बाहेर थोडंच काय त्याच ही आता मुंबईत जर आमच्यामुळे जमावबंदी आहे मग रेल्वे स्टेशनवर रोडावर डांबरावर हिंडता मोठी गर्दी असते त्यांना बी टाकणार आहे काय म्हणजे तुम्ही आता ती जमावबंदी नाही म्हणतायत का त्याला तिथं कसं काय मग ते कामाला चालले तर मग आम्ही काय चाललो आम्ही कामालाच चाललो ना जिथं जमावबंदी म्हणजे तुम्हाला जिथं गर्दी दिसत त्याच्यावर कारवाई करावी लागेल मग मंत्रालय सुद्धा गर्दी असते मंत्र्या मंत्र्याची तुम्हाला पुरेमध्ये टाकावं लागते मग आमदाराच्या बंगल्यापुढं मंत्र्याच्या पुढं गर्दी असते मान्य भाऊ पत्रकार बांधवांना मग मंत्र्याच्या बंगल्यापुढं गर्दी असते जमावबंदी त्याचा अर्थ असा ते पुरेमध्ये टाकणार का मग सगळीकडे असते रेल्वे स्टेशन पुढं गर्दी विमानतळापुढं गर्दी एस टी स्टँडला गर्दी त्यांना नाही का मध्ये टाकणार त्यांना कारण सांगणार का तुम्ही ते नोकरीला चालले किंवा ते फिरायला चाललेत म्हणून गर्दी आणि मग आम्ही काय चाललो आम्ही कामाला चाललो ना मराठ्याला आरक्षण दे म्हणाला ते जर कोणी रेल्वेनं फिरायला चालले असले तर आम्ही मग फिरायला फिरायला चाललोच ना वाहनं मिळणार म्हणून हाय त्या वाहनात चाललो मग वाहन घेऊन जाऊ नको म्हणतो काय तू आम्हाला दे मग तू वाहनं लव त्याच्यात बसतो आम्ही असं नाही चालणार या कायद्याच्या राज्यात असं नाही चालणार तुम्हाला जिथे आहे तेव्हा आम्हाला पण पाहिजे समानताच कायद्यात तुम्हाला आणावं लागणार आहे लोकशाहीत आणावं लागणार आहे तुम्ही जर आमच्यासाठी जमावबंदी आहे तर तिथल्या लोकांसाठी सुद्धा पाहिजे तुम्ही गर्दी करू नका कारण तो माणूस रेल्वेत बसल्यावर दुसऱ्या माणसाला बसायचं मग ती रेल्वे गेल्यावर दुसरी उतरते त्यांनी दुसऱ्या थांबायचं मग गर्दी नाही झाली पाहिजे एकाच माणसाने एकाच रेल्वेत जायचं मग